मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नागरिकांनी पूर काळात सतर्क राहून प्रशासनाच्या सूचनेचं पालन करून सहकार्य करावे. डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी. अत्यावश्यक साहित्य सोबत घेऊनच स्थलांतरित व्हावे. शुभम गुप्ता, आयुक्त. आज माननीय डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी व शुभम गुप्ता, आयुक्त यांनी सांगली येथील सरकारी घाट, सूर्यवंशी प्लॉट परिसर यांची पाहणी केली आहे. यावेळी माननीय जिल्हाधिकारी यांनी उपस्थित अधिकारी यांना पूर परिस्थिती निर्माण झाला तर आवश्यक त्या उपाययोजना करण्याकामी सूचना देण्यात आल्या. जिल्हाधिकारी व आयुक्त यांनी महापालिकेचा आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत स्थापन केलेला वॉर रूम भेट देऊन वॉर रूममधील कामकाजबाबत माहिती घेतली आहे. यावेळी माननीय डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी यांनी सांगितले की कोयना धरण परिसरात जास्त पाऊस पडला तर पाणी पातळीमध्ये वाढ झाली तर नागरिकांनी प्रशासनाकडून दिलेल्या सूचनानुसार नजीकच्या निवारा केंद्रात स्थलांतरित होण्याचं आहे. नागरिकांनी यापूर्वी प्रशासनाने सूचित केल्यानुसार अत्यावश्यक असं साहित्य सोबत घेऊन स्थलांतर व्हावे असं आवाहन करण्यात आलंय. प्रशासनाच्या वतीनं सर्व तयारी पूर्ण झाली असून संभाव्य आपत्तीसाठी प्रशासन तयार असून NDRF team, अग्निशामक दल व महापालिका प्रशासन आणि उपजिल्हा प्रशासन सुसज्ज आहे. निवारा केंद्र यांचा आढावा घेतला असून नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही असं नियोजन केलंय. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे हे लक्ष ठेवून आहेत. सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, नकुल जकाते पूरबाधित क्षेत्रात कार्यरत आहेत. नागरिकांना सतर्क राहण्याबाबत सूचना देण्यासाठी पथक देखील कार्यरत आहे.